Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. एकवीस जून हा दिवस संयुक्त राष्ट्र संघाने आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा केलेला आहे. या निमित्त श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी प्रशालेचे राष्ट्रीय योगासनपटू कुमारी शर्वरी श्याम माळी हिने विद्यार्थ्यांच्याकडून विविध प्रकारचे योगासने करून घेतली. तिच्यासोबत योगासनाच्या खेळाडू कुमारी अनघा शेट्टी, कुमारी समृद्धी नाजरे, कुमारी सृष्टी उपाध्ये, कुमारी सौंदर्या उपाध्ये, कुमारी आसावरी माळी यांनीही योग प्रात्यक्षिके दाखवली. उपस्थित विद्यार्थिनींनी त्या प्रात्यक्षिकांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि उत्कृष्टपणे योगासने केली, सूर्यनमस्कार घातले. या प्रसंगी प्रशालेच्या मुख्याध्यापिका श्रीमती एस एस गोंदकर, उपमुख्याध्यापिका सौ एस एस भस्मे, पर्यवेक्षक श्री व्ही एन कांबळे, पर्यवेक्षक श्री एस व्ही पाटील, क्रीडा विभाग प्रमुख श्री शेखर शहा, क्रीडा शिक्षक डॉक्टर राहुल कुलकर्णी, श्री सुहास पवार, श्री के ए पाटील इत्यादी शिक्षक उपस्थित होते. मुख्याध्यापिकाही सर्व पदाधिकाऱ्यांसह योगासन करण्यास सहभागी झाल्या. सर्व शिक्षक बंधू भगिनींनी योगासन प्रात्यक्षिकामध्ये सहभाग घेतला. न्यूज चॅनल नेटवर्क सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.